Good morning everyone. तर आजचा व्हिडिओ हा थोडा वेगळा आहे, कारण की उद्या आहे ते आमच्यात दिंडी येणार आहे. सो त्यासाठी बाजार आणलाय पप्पांनी. सो मी दाखवते तुम्हाला. सो इथं का वांग्याची भाजी करायची आहे. सो इथं वांगी आणलेत. किती किलो आहेत? पाच किलो ना? पाच किलो वांगी, तीन किलो टोमॅटो, कोथिंबीर, बटाटा, लसूण, अजून काय, हां अद्रक वगैरे आहे काय काय. आता मी मसाल्याची पण तयारी केली आहे, दाखवते. सो गावाकडे असते आमच्या, पण तयारी सगळी इथून. सो हा आहे लाल मसाला, ह्यात आहेत अद्रक. मग मी कसला पेरत घेतले ग, पिशवी तर वेगळी घ्यायची. अद्रक आणि हे तमाल, तमालपत्रच ना, हे आहे तमालपत्र, विलायची आणि लवंग. हे आहे धना पावडर, हे आहे जिरा, हे आहे दालचिनी. एवढं म्हणजे असं जिरा राईस वगैरे आहे त्याला. आणि बाकीचा आहे कलर वगैरे शिऱ्यात घालायला. एवढं तर सामान आणले, अजून सामान आणायचं आहे म्हणजे राईस वगैरे. तर मी दाखवते तुम्हाला. तर आहे ह्याच्यात आहेत मनुके, ह्यात आहेत बदाम, हे सोलून ठेवलेले आपले काजू आणि इथं मिरची. हे सगळं शिऱ्याचं आहे, हे भाजीचं आहे. आणि ह्याला आता मम्मीनं आमचे देठ वगैरे काढून अशी सुकायला ठेवलेत. आणि मग आता ह्याला पॅक करायचं परत. इथं आमची मम्मी भाजी करते. कशाची भाजी करते?
कारल्याची
कारल्याची भाजी. सो इथं कारलं आहे ते भाजून, उकडून भाजून घेतलंय, नुसतं भाजून घेतलंय.
भाजून घेतले.
आणि त्याच्यावर काय टाकले, हे
बेसनचं पीठ,
बेसनचं पीठ टाकलंय. ह्याच्यात
मसाला आहे सगळा,
हा सगळे मसाले, कांदा, टोमॅटो आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट.
टोमॅटो, लसूण, खोबरं नाही, फक्त लसूण.
होय का, फक्त लसूण आहे. आणि मग हे जे आहे ते त्यात टाकायचं परत.
तर मी पप्पांना इतकं फोर्स केलं, इतकं फोर्स केलं की मला नाही, मला ड्रायव्हिंग करायची आहे. तर कारण की पप्पा आमच्या कधीच हातात गाडी देत नाहीत कुणाच्याच. त्यासाठी पप्पा बोलले की तुला घ्यायची आहे ना, मी तुला ट्रेनिंग कोर्स लावतो, तू जा तिकडे. पण मी ह्यावेळेस खूप फोर्स केलं. सो खूप फोर्स नंतर पप्पांनी हा बोलली आणि मग आम्ही मस्त एक मोठा राऊंड आणायला गेलो.
पलीकडे निघालो.
म्हणजे I think तो असेल दहा पंधरा किलोमीटरचा.
आपल्या चुकाच्या भानगडीत पडायचं नाही.
तर येस,
जोपर्यंत आपण ट्रेन होत नाही तो.
इथं मम्मींनी जे पण लागतंय ते सगळं बारीक केलं. तर खोबरं बारीक केलं आहे, इथं शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आहे. मी लसूण सोलते, एवढं सोलणार आहे.
हम्म.
तर सगळी तयारी करून झाल्यानंतर आम्ही गावाकडे गेलो आणि तिथं जे आम्ही आचारी बोलवले होते सो ते आले होते. तर त्यांनी सामान पण काढायला घेतलं. सो इतकं सगळं सामान घेऊन आलो होतो आणि काय काय गोष्टी होत्या त्या मम्मीनी बारीक वगैरे करूनच घेतल्या होत्या.
ह्या छोट्या छोट्याला पिशवी पाहिजे होती.
इथं मी चहा करते. तर इथं सगळं सामान आणून ठेवल्यावर पाऊस तर चालूच होता. चहा पिलो सगळ्यात पहिल्यांदा आणि नंतर स्वयंपाक चालू करायच्या अगोदर की प्रत्येक वेळी आपण हळदी कुंकू लावतो, प्रत्येक गोष्ट कोणतीही असू देत. सो पहिल्यांदा मम्मीनी हळदी कुंकू लावलं आणि अगरबत्ती वगैरे जे पण आपलं असतं पारंपरिक ते पहिल्यांदा करून घेतलं.
आणि घे.
तर सगळ्यात पहिल्यांदा स्वयंपाकाची तयारी गोड पदार्थाने केली. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं शिऱ्याची तयारी चालू आहे. तर त्या काकांनी जेवढ्या पण गोष्टींना पाणी लागत होतं त्यामुळे त्यांनी एकदमच पाणी सगळं उकळून घेतलं होतं. गाईज मला काम लागले, वेलदोडे बारीक करायचं. पावसाने घोळ घातला एकदम. मी वरवट्ट्यावर मी पहिल्यांदाच बारीक करते, त्यामुळे येईल का नाही काय माहिती.
चांगलंच आभाळ आले. मला अवतार जाऊ दे आता, थोडं राहिलेलं राहिलं, जसं असेल तसं असेल, कारण की मी हे काढते ना वरचं त्या ह्याच्या. अनुभवातून शिकतो माणूस. <laughs> छोटं उदाहरण आहे पण आहे. हे असलं येत नाही आपल्याला. किती बारीक पाहिजे आता काय माहिती. <laughs> बाहेर म्हणते मम्मी वेलदोडे बारीक करायला, काय बारीक करायला येतच नाही तर यात मला. पाऊस पडतोय. कसला मोठा आलाय, माहित नाही माझा आवाज येतोय का नाही तुम्हाला.
कांद्यात काढा.
हे बघा, आणि तर शिऱ्याची तयारी चालू आहे. तर इथं शिऱ्याची तयारी चालू होती. इकडे इतका मोठा पाऊस चालू होता आणि काहीच कळत नव्हतं. आम्हाला वाटलं होतं आता पाऊस काय थांबणार नाही, पण थांबला. तर इथं सगळे कटिंग वगैरे चालू आहे.
कढीपत्ता. झाड आहे त्यामुळे काही कमी नाही झाड आपल्या कढीपत्त्याला. चांगला असतो कढीपत्ता. हो. कुणाला औषध करायचं असेल तरी या म्हणा आमच्याकडे. पातेले घेतले, काका घेतले, तू घेतले, सगळे घेतले.
अरे कसं शिरा कसा केला हो काका?
हे आम्ही चालू करून येतो ना.
थोडा हातभार लागला पाहिजे आपला पण.
मग
बास बाबा,
धर, बंद करू का? कसं हलवायचं असतं.
येत नाही आपल्याला. आता आमची मम्मी मस्त नाव घेणार आहे. आता बघ कसलं घेते. मला चप्पलच नाही तर आम्ही चप्पल घालणार.
हे घाल ना कुणाचे काकाची.
कोणाचे घ्यायचं?
दुरडी.
दुर्डी दुर्डी करता.
पौर्णिमे असं चाललंय.
ही उचल दुरडी ती मळू दे का करू दे सगळं.
मग काय नुसता आजू म्हणता का?
अजून नुसतं कशी म्हणणार हो?
काकीला बी ऐकायला गेलं पाहिजे.
जातो आमच्या इकडे काहीतरी नुसतं आजू म्हणलं. आषाढी एकादशीला करावी विठ्ठलाची वारी. अजयराव आमचे खूपच भारी. घेतलं नाव.
काय मला ऐकायला
अरे देवा, कानात घ्या.
मोठ्यानं घ्या आता, काकीला ऐकायला आलं पाहिजे. हे बाई शूटिंग करू नको, थांब आमच्या डोक्यांना पदर ना पिदर हाय असं बसली हा.
करूया करूया. नेऊ का आता?
आईला नाही की ऐकायला आलं?
मला ऐकायला चाललं नाही.
आईच्या कानात सांग.
कानात घ्या, कानात घ्या.
आषाढी एकादशीला करावी विठ्ठलाची वारी. बर. अजयराव आहेत आमचे खूपच भारी.
आता
आलं का ऐकायला आता?
आलं आलं आलं.
अजय म्हणलं मग आमचं काय त्यात हाय का नाही?
आता हो तुमचं तर आमच्यापेक्षा चांगलं.
मग नाव घेते असं म्हणलं तर जात होतं.
तुमचं विसा हाय त्यात म्हणा, असं म्हणा.
आता आमच्या अगोदर तुम्ही आहे हो.
हा.
हा.
आमच्या आई म्हणते का नट बसला. लय भारी म्हणले, नट बसलं काय?
तर सत्यम त्यांनी जे ॲक्वाचं पाणी असतं ते घेऊन आले. सत्यम आणि हा दुसरा आहे तो माझा भाऊच आहे.
आमटी, शिरा. अरे किती वर्ष झालं म्हणजे जीव घालतोय? तेरा तेव्हापासून.
वारकरी मंडळी आल्यानंतर सगळ्यांची लगबग चालू झाली. सो इथं मम्मी पप्पा सतरंजी, चटई जे पण काय असेल ते खाली अंथरतात आणि ते आल्यानंतर जे पण विनाकरी वगैरे असतात ज्यांना मान असतो, सो त्यांचं पाय धुतले जातात.
तर त्यांना काय सांगू?
सो इथं आमचे पप्पा पाय धुत आहेत आणि नंतर त्यांचं औक्षण पण केलं जातं आणि सगळे पाया पडतात. सो अशी आहे आपली इतकी छान संस्कृती. सो.
तर अ, प्र नेहमीप्रमाणे ज्यावेळेस पण ते येतात ते सगळ्यात पहिल्यांदा भजन म्हणतात आणि एकदम असं भक्तिमय वातावरण तयार होतं. सो आणि नंतर विठ्ठलाची आरती केली जाते. सो त्यासाठी इथं आमची मम्मी अ, आरतीचं ताट आणि अगरबत्ती ठेवायची असते मध्ये तिथे जाऊन. सो ते करतायत.
हाय हाय मग फोटो ठेव, तू फोटो ठेव.
सो विठ्ठलाचा फोटो घरामध्ये होता, त्यामुळं ते बोलले की आतमध्येच आरती करा तुम्ही. तर आरती झाल्यानंतर सगळ्यांनी आरती घेतली.
अहंकाराचा मारण मला गो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी नामा म्हणे तया असावे कल्याण, या मुखी निदान पांडुरंग. मागणे ते एक तुझ प्रती आहे, त्याची करी पाय पांडुरंगा. या संता सुनेची हेची मज हेची, आणि मज काय न मागू देवा.
हम्म.
तुका म्हणे आता उदार तो होई, मज ठेवी पाय संताचे.
तर पाऊस कंटिन्यू चालू होता. अ, तर आम्ही तर पाठीमागे पत्र्यात पण बसवले होते आणि आतमध्ये ज्या पण बायका आल्या होत्या सो त्यांना जेवणासाठी बसवलं होतं.
आणि जो पुढं आपला कट्टा आहे सो तिथं पण माणसं बसली होती. त्यामुळे I think मला वाटते पत्र्यामुळे खूप सोपं गेलं, नाही तर खूप अवघड होतं, कारण की सगळ्यांना आतमध्ये जेवायला वाढायला लागलं असतं. आणि आता पाऊस नाही लागला असो पण कंटिन्यू पाऊस चालू होता. तर इथं तनू आहे छोटी छोटी ही करत होती. तर असे सगळे जेवायला बसले होते आणि पाया पडायचं असतं जेव्हा ते लोक जेवतात आणि मग त्यांना स्टार्ट करायला सांगायचं. माझा पूर्ण व्हिडिओ एडिट करून झाला होता, तर पप्पांनी आम्हाला हे दाखवलं त्यांच्या शाळेतली दिंडी. सो सगळे किती भारी एन्जॉय करतात. आणि तर मी म्हटलं आता पप्पांनी व्हिडिओ केला आहे तर आपण टाकूयात व्हिडिओमध्ये.
हा माऊली, हा माऊली, हा जोरात माऊली.
तर लहान मुला म्हणजे लहानपणीची मज्जा वेगळीच असते. म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी आपली मोठी दिंडी वगैरे काढली जाते. सो त्यांनी पण अशी दिंडी छोटीशी काढली होती आणि इथं खूप एन्जॉय पण करत होते सगळे लोक, म्हणजे पप्पा शूट करत होते.
हम्म. हम्म. छान छान छान, एक नंबर, एक नंबर. हा हा,
खरं सगळे म्हणतात ना लहानपण देगा देवा, तर ते सगळं ह्यासाठी होतं की तुम्ही तुमच्या मर्जीने जगू शकता, तुम्ही जे पण तुम्हाला काही वाटेल ते तुम्ही करू शकता, तुम्ही कुणाचा विचार न करता.
लांब हात, लांब हात लांब.
तर इथं मुलं पण लंगडी वगैरे घालतायत, खूप छान वाटतं यार.
अरे हो हो, पडत हो.
आणि तुम्ही आता एन्जॉय करा.
हम्म. अरे हो हो हो.
तर इथं पप्पांच्या शाळेतले शिक्षक लोक पण खूप छान असा आनंद घेतात. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ मला तुम्हाला कसा वाटला आणि हे जे भक्तिमय वातावरण आहे ते तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट्समध्ये सांगा. So thank you so much for watching.